हापूस आंबे घ्या, नारळ घ्या, जाम, भाजी, लोणचं, लिंबू सरबत, भेल असं ओरडत सोमवारी वेंगुर्ले शाळा नंबर 1 या प्रशालेत विद्यार्थ्यांनी आठवडा बाजाराचा स्वानुभव घेतला. सामाजिक आणि व्यावहारिक ज्ञान विद्यार्थ्यांना मिळावं या उद्देशानं एक आगळावेगळा उपक्रम म्हणून शाळेमध्ये आठवडा बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आठवडा बाजाराला विद्यार्थ्यांसह पालक आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सोमवारी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्रशाळा वेंगुर्ले नंबर 1 येथे सकाळपासून दुपारपर्यंत हा आठवडा बाजार भरवण्यात आला होता. या आठवडा बाजाराचं उद्घाटन माजी गट शिक्षण अधिकारी आणि आसोली हायस्कूलचे निवृत्त मुख्याध्यापक रमण किनळेकर सर यांच्या हस्ते आणि वेंगुर्ला नगर परिषदेच्या अधीक्षिका श्रीमती संगीता कुबल यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सत्यवान साटेलकर, उपाध्यक्ष कमलाकांत सापळे, संजय पिळणकर, अभि वेंगुर्लेकर, श्रीनिवास सौदागर, मुख्याध्यापक ज्ञानेश्वर हरमलकर, सदस्य सौ स्नेहल बागडे, सौ तेजल तारी यांच्यासह अन्य पालक, शिक्षक उपस्थित होते. या उपक्रमाला वेंगुर्ले तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी संतोष गोसावी, वेंगुर्ला तालुका व्यापारी संघाचे अध्यक्ष विवेक खानोलकर, शिक्षण विस्तार अधिकारी श्री कोनकर, केंद्र प्रमुख महादेव आव्हाड, पाटकर हायस्कूलचे शिक्षक सौ खरात, सौ समृद्धी पिळणकर, समीर पेडणेकर, न्यू इंग्लिश उभादांडा हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री वाळवेकर सर, वेंगुर्ला हायस्कूलचे शिक्षक, वेंगुर्ला शाळा नंबर 4चे शिक्षक संतोष परब सर आदींनी भेट देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. यावेळी विद्यार्थ्यांसोबतच प्रशालेच्या सर्व पालकांनी, माजी विद्यार्थ्यांनी, शिक्षणप्रेमी स्थानिकांनी, शहरातील विविध संस्थांनी, प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील शिक्षकांनी आपल्या मित्रमंडळींसह विविध प्रकारच्या मालाची विद्यार्थ्यांकडून खरेदी केली आणि शालेय विद्यार्थ्यांचा आठवडा बाजार यशस्वी होण्यासाठी सहकार्य केलं. विद्यार्थ्यांनीही या आठवडा बाजारातील छोट्या छोट्या गोष्टींसह आनंद अनुभवला. प्रहार डिजिटलसाठी दाजी नाईक, वेंगुर्ले.